या पुढे. नमस्कार सर. नमस्कार.
नमस्कार सर.
नाव सांगा आपलं.
राजकुमार प्रतापराव कुटे,
बरं.
गाव.
गाव पिंपळगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
तर आता हे ऊसाचा प्लॉट आहे. कोणती व्हरायटी?
हे 10,001.
10,001 व्हरायटी आहे आणि या ठिकाणी दोन ऊस आहेत. हे भैयाच्या म्हणजे तुमच्या बंधूचा ऊस आहे,
घरचाच.
हो, बंधूचा घरचाच आहे.
घरचाच आहे.
हो.
ज्या ठिकाणी थोडंसं दाखवा ठोंबरे साहेब, तिथं प्रोडक्ट वापरलं नाही आपलं. ग्रीन प्लॅनेट कंपनीचे कुठलंही प्रोडक्ट वापरलं नाही आणि हा टोटल रासायनिकचा प्लॉट आहे. आता या ठिकाणी थोडंसं ह्या साईडला बघा, हा जो ऊस आहे या ठिकाणी ग्रीन प्लॅनेटचं प्रोम, पोटॅश आणि भूमी पॉवर एकच डोस टाकलाय आणि इकडं रासायनिकचा एक डोस टाकलाय.
भूमी पॉवर.
ह्याला दोन डोस टाकले रासायनिकचे.
हो.
म्हणजे रासायनिक किलर वापरलेलं नाही, वापरलेला ऊस आहे आणि इकडे रासायनिक प्लस ऑर्गॅनिक वापरलेला आहे. तर दादा काय फरक आहे दोन्हीतला आता हे?
दोन्ही फरक आता हे हलकाच आहे, हेच वजनाला चांगला, वाढ चांगली, कांडे साईज चांगली आहे.
कांडे साईज.
अच्छा, हां हां हां. ह्याची कांड्याची साईज जास्त आहे, जाडी.
हो, जाडी चांगली आहे.
याची अण्णा याची जे कांद्याची साईज ही अशी आहे.
हां हां हां, 30च कांडे आहेत.
आता ही जी आहे हे 30च कांडे आहेत आणि हे बी 30 कांडे आहेत.
हो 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 हो, बरोबर आहे.
30च कांडे आहेत. याचे आपण 30 कांडेच मापले, याला वापरलेलं नाही आणि याला जे आहे याला वापरलेलं आहे.
हां,
म्हणजे याचा कांडे आले पाहिजे 26 ते 27 कांड्यापर्यंत याची उंची आली आणि याची 5 कांडे वरी राहिले.
अच्छा, हां हां,
म्हणजे कांडे कमी जास्त एक ईदभर एक टीचभर कांडे असे याचे आपले बुडापासून ते शेंट्यापर्यंत सारखे कांडे आहेत. आणि याचे कांडे पहा बुड्यापासून ते शेंट्याला कांडे बारीक आहेत, आपल्या
कांद्याची हाईट प्रत्येक कांद्यापेक्षा वाढलेली आहे.
बरोबर.
जे शेंट्याला कांडे वरी जास्त आहेत.
थोडक्यात मोजायला कांडे दोघांचे सारखेच आहेत,
सारखे.
हा सारखेच आहेत. मात्र उंची आपल्याची जास्त आहे वापरलेलीची.
पण उंची जर आपण माप लावलं ह्याचं तर ह्याची उंची जास्त आहे
हा हा
उंची आणि जाडीमध्ये फरक आहे.
आणि जाडी दादा
जाडी त्याची जास्त आहे.
जाडीमध्ये बी याची जास्त आहे.
आता वजन जर हातात घेतला, वजनानं कोणता जास्त ऊस आहे?
हो,
हा आहे का तो आहे?
तेच आहे. नाही नाही, तेच
हा आहे. दुसरी गोष्ट, बाहेरून बघण्यासाठी आता कुणी जर बघितलं तिथं उभारून तर हा ऊस कलर थोडासा कलर कसा दिसायचा?
आपण जैविक न वापरलेलं.
त्याचा पिवळा डिम आहे.
पिवळट आहे. पिवळट.
ह्याला पिवळट कलर आहे, डिम आहे आणि हा आज पण हिरवा आहे.
आपल्याला हिरवा आहे थोडा. हिरवा.
आता दोन्हीही ऊस जाणार तर आज तारीख आहे 25 नोव्हेंबर 2024 आहे. आता भैया कुठे, भैया तुम्ही हे आता हे हरभरा कोणाचा आहे?
आपलाच आहे हरभरा.
तिकडे हरभरा दाखवा. किती हरभरा आता हे?
हे आपला 8 एकर हरभरा आहे.
8 एकर हरभऱ्याला प्रोडक्ट वापरलं का आपण?
आता फवारायचे आणले काल,
आता फवारणी करायची, आता घेऊन आलो.
आणले
हो
आणलेत काल
आणले ना, बरं बरं.
हो.
तुम्ही किती वर्षापासून प्रोडक्ट वापरताय?
आम्ही 7-8 वर्षापासून प्रोडक्ट
ग्रीन प्लॅनेट कंपनीचे 7-8 वर्षापासून प्रोडक्ट वापरतात. हरभरा, सोयाबीन.
हरभरा, सोयाबीन, तूर
अच्छा, हां,
अण्णा.
आणि
5-5 लिटर आले नाही काय
कदम साहेब आलेत पण इथं अण्णा.
राजम्याला पण वापरलं होतं.
राजमाला पण वापरले. आणि आमचे कदम साहेब ह्यांचं थोडंसं वरी असेल, ह्यांची स्टोरी खूप गमतीदार आहे.
हम्म. <laughs>
<laughs> गेल्या वर्षी हरभऱ्याला का सोयाबीनला?
हरभऱ्याला.
हरभऱ्याला
हरभऱ्याला अख्ख्या गावामध्ये हरभरा सगळ्याचा गेला, पाऊस जास्त झालता ना.
हं.
पाऊस जास्त झालता.
ह्याने फवारत असताना पाय म्हणजे शेतामध्ये चिखल होता.
डबडब
थोडं सांगा,
चिखोल होता,
पाणी होता ना, पाणी.
थोडं सांगा. हां,
चिखोल होता. फवारा असताना 3 एकर होतं.
किती एकर रान होते ते प्लॉट? हां,
एकला फवारा लागलो होतो, 5ला फवारणी संपल ती 15 टाक्या.
<laughs> एक म्हणजे एक.
हां, तर महाराज म्हणले, ठोंबरे म्हणले की एकदा आमचं औषध घेऊन जा, हे तुम्हाला काय ते 4000 चालेत का, एकदा घेऊन जा, विश्वास पटला तर डबल न्या.
हां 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 हो हो हां
मग आपण याची औषध आणली, मग आपल्या हरभऱ्यानं जारवा बी केला आणि हिरव्या बी लागलं आणि घाट्याला सुरू झालं आणि वाढीला सुरू झालं.
हो हो
पिवळं पडलेलं होतं, हिरवं झालं,
<laughs> हां,
आण ना परत
आपण बचत झाली आपली.
म्हणजे सोडून द्यायचा प्लॉट
सोडून द्यायचा प्लॉट वाचीला.
वाचवीला. हां,
हां,
आणि ॲव्हरेज काय आलं?
किती ॲव्हरेज झालं?
आवरेज 13चं आलं.
13 क्विंटल प्रति एकर, 3 एकर म्हणजे साधारण बघा.
हां, 39 क्विंटल झालं.
आता अनेक लिंबू एकच झाड आहे यायचं, तर काल केवढ्या किलो गेलं लिंबूनी.
हां
काल 20 किलो लिंब निघाली पा, ठोकर ठोकर. म्हणजे झाड जर पाहिलं तुम्ही म्हणता 20 किलो निघणार नाही.
हां, आता चालता चालता रस्त्यातच आहे
हां हां
ब्लूम मारलेलं होतं आपण त्याला,
बघू.
हां हां हां
ब्लूमला आता झाडाखाली काही लिंबू पडलेले असतात.
अच्छा. हां.
20 किलो धाबेवाल्याला नेऊन दिले, धाबेवाले आणखीन फोन लावत की आणून द्या. आता नाहीतच आपल्या पैसे
क्वालिटी आहे.
<laughs>
कुठून द्यावं.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे कुटे पिंपळ गाव आहे आणि या गावामध्ये 7-8 वर्षापासून ग्रीन प्लॅनेट कंपनीचे प्रोडक्ट वापरले जातात. आणि महाराज आणि ठोंबरे साहेब तिथं सर्व्हिस आहे. इथं तुम्हाला एकच बघायला मिळालं की लिंबोनी, सोयाबीन, हरभरा,
हरभरा
ऊस.
ऊस है ना.
क्या हळदीला पण वापरला ना, हळदीला, कापसाला.
हळदीला पण वापर.
अच्छा, तुम्ही वापरले?
हळदीला कोणाला दिलं?
नाही नाही,
हळदीला कोणाला दिलं?
हळदीला आपल्या यानं वापरलं होतं ना.
आहे ते एक दोन.
कोणाला दिलं?
गावामध्ये मला प्रल्हादराव.
प्रल्हादरावला दिलं.
हो, पण हा काल याला आलते ना,
अच्छा,
कोणाला?
प्रल्हादराव.
कापसाला बी आणलं काल.
बर,
बरं कदम सर, हे प्रोडक्ट वापरावं का मग?
हा, 100%, 100%.
बिलकुल वापर.
<laughs> चालेल सर, धन्यवाद.